हॅलो एव्हरीवन, विनया टेंबे बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून and through English. आज पाच वाक्य मराठीमधून इंग्लिश करायची आहेत. स्टेप बाय स्टेप, टप्प्याटप्प्याने कशी करायची ते समजावून घ्या छानपैकी आणि तुमची तुम्ही प्रॅक्टिस करून सहजपणे बोलायला लागा. करूया आपण सुरुवात. पहिलं मराठी वाक्य लिहिलंय मी बोर्डवर, मी गाडी चालवू शकते किंवा शकतो. मी गाडी चालवू शकते किंवा शकतो. वाक्यात पहिल्यांदा इंग्लिश करताना मराठीत आपल्या कर्ता पहिला येतो, कर्म दुसरं येतं आणि क्रियापद तिसरं येतं. मी हे झालं आपला कर्ता, गाडी हे झालं आपलं कर्म आणि चालवू शकणं हे झालं आपलं क्रियापद. इंग्लिश वाक्य कर मराठीतलं इंग्लिश करताना कर्ता पहिलाच घ्यायचा आहे, पण दुसऱ्या नंबरला आपण क्रियापद घ्यायचं आणि नंतर मग कर्म घ्यायचंय. म्हणून आता मी हा आपला कर्ता म्हणजे आपण म्हणणार आय. क्रियापद दुसऱ्या नंबरला घ्यायचं. या वाक्यात क्रियापद काय आहे? शकणे, चालवू शकणे, गाडी चालवू शकणं किंवा शकतो. मग आता का शकणं, शक्य होणं, मला मला जमणं अशा अर्थी आपण can हे क्रियापद घेऊ शकतो आणि गाडी चालवणं यासाठी आपण ड्राईव्ह, I can drive. आणि गाडी हे आपलं कर्म आहे, ते आपण त्याच्या पुढे घ्यायचं. I can drive a car. I can drive a car असं आपलं वाक्य तयार होतं. आय म्हणजे आपला कर्ता, कॅन हे झालं आपलं ऑक्झिलियरी म्हणजे सहाय्यकारी क्रियापद, ड्राईव्ह हे आपलं मुख्य क्रियापद, अ कार हा आपला ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म. I can drive a car. हेच वाक्य आता इथे मी घेताना कसं घेतलंय की I can drive a car, can घेतलं आणि ड्राईव्ह घेतलं. त्याऐवजी मी असंही लिहू शकते, I am able to drive a car. I am able to drive a car. आता याच्यात काय फरक आहे या दोन वाक्यांमध्ये? तर फरक काही नाही, फक्त कॅन हे आहे सहाय्यकारी क्रियापद, मॉडल ऑक्झिलिअरी. एबल टू ही आहे एक प्रकारची वाक्यरचना, पण दोन्हीचा अर्थ सेम आहे. सेम म्हणजे क्षमता दाखवतो. मी काय करू शकते किंवा काय करता येतं कोणाला तरी, कोणाला काय शक्य होतं करणं, कोणाला जमतं, अशा अर्थी आपण कॅन किंवा एबल टू वापरू शकतो. दोन्ही कॅन आणि एबल टू अर्थ सेम आहे. ओके, आता पाहूया दुसरं वाक्य.
तो स्वयंपाक करू शकतो. तो स्वयंपाक करू शकतो. परत मी म्हटलं त्याप्रमाणे या वाक्यात मराठीमध्ये तो हा आपला कर्ता आहे, स्वयंपाक हे आपलं कर्म म्हणजे ऑब्जेक्ट आहे आणि करू शकणं हे आपलं क्रियापद आहे. इंग्लिश करताना कर्ता पहिला घेणार आपण तो. तो म्हणजे आपण म्हणणार ही. परत करू शकणं, त्याला करता येतं अशा अर्थी आपण can घेणार आहोत, he can. स्वयंपाक करणे, करणे हे क्रियापद he can do आणि स्वयंपाक म्हणून आपण कुकिंग असं म्हणू शकतो किंवा स्वयंपाक करणे हेच क्रियापद म्हणूनही इंग्लिशमध्ये आपण घेतो आणि ते आहे कुक. मग आता आपण कुक हे क्रियापद घेऊया. He can cook. नुसतं कुक म्हटलं, C double O K cook हे क्रियापद म्हणून घेतलं की त्याचाच अर्थ मराठीत स्वयंपाक करणे. मग करणे यासाठी डू हे वेगळं घेण्याची गरजही नाहीये, म्हणून आपण ते नाही घ्यायचंय. आपण सोपी वाक्य कशी बनवता येतात ते बघायचंय. म्हणून he can cook एवढंच वाक्य पुरेसं आहे, ज्याचा मराठीत अर्थ तो स्वयंपाक करू शकतो. He can cook. He हा सब्जेक्ट म्हणजेच कर्ता, can हे आपलं ऑक्झिलिअरी वर्ब म्हणजे सहाय्यकारी क्रियापद आणि कुक हे आपलं मुख्य क्रियापद, main verb V one. He can cook, तो स्वयंपाक करू शकतो. आता हे can हे जे सहाय्यकारी क्रियापद आहे ह्याच्याऐवजी एबल टू ही वाक्यरचना जर घ्यायची झाली तर आपल्याला ही हा कर्ता, is able to, is घ्यावा लागेल वर्तमान काळ दाखवण्यासाठी. He is able to cook. He is able to cook. Able to हे आपण वाक्यरचना घेतली, दोन्हीचा परत अर्थ सेम. क्षमता, एखादी गोष्ट करता येते, एखादी गोष्ट करायला जमते असं म्हणताना can वापरू शकतो किंवा एबल टू वापरू शकतो. तिसरं वाक्य पाहूया. तिला नदीत पोहता येतं. तिला नदीत पोहता येतं. परत आपण घेणार कर्ता पहिला तिला, शी. पोहता येतं, पोहायला जमतं अशा अर्थी can, she can. आणि नदीत हे आपण नंतर घेऊया. पोहणं हे क्रियापद झालं she can swim. आता नदीत, नदीत हा त आहे म्हणजे नदीच्या आत जाऊन पोहतं कोणीही म्हटल्यावर in. She can swim in, नदीसाठी शब्द आहे river. She can swim in a river असं वाक्य आपलं तयार होतं. बोर्डवर लिहिते, she can swim.
in a river. She can swim in a river. Can घेतलं सहाय्यकारी क्रियापद. आता या कॅनच्या ऐवजी एबल टू ही वाक्यरचना घेऊन त्याच मराठी अर्थाचं दुसरं इंग्लिश वाक्य तयार होईल. शी इज घ्यावा लागतो वर्तमान काळ दाखवायला. She is able to swim in a river. वाक्य लिहूया बोर्डवर. She is able to swim in a river. She is able to swim in a river. Able to ही वाक्यरचना घेऊन क्षमता दाखवणारा कॅन किंवा एबल टू दोन वाक्य. नेक्स्ट वन, फोर्थ वन, तुला सुंदर चित्र काढता येतात. तुला सुंदर चित्र काढता येतात. कर्ता पहिला तुला म्हणजे यू. चित्र काढता येतात, परत येतात म्हणजे तुला जमतात, तुला काढायला शक्य आहे, तू काढू शकतोस, म्हणून can, you can. चित्र काढणं याला आपण म्हणतो ड्रॉ, क्रियापद म्हणून ड्रॉ. You can draw. सुंदर, ब्युटिफुल. चित्र अनेक वचनी घेतलंय, काढता येतात म्हटल्यावर चित्र हा शब्द आपला अनेक वचनी आहे, म्हणून पिक्चर्स एस लावून अनेक वचन करायचं. You can draw beautiful pictures. हे आपलं वाक्य कॅन घेऊन तयार होतंय. लिहूया बोर्डवर. You can draw beautiful pictures. अनेक वचनी घ्यायचंय कारण इथे आपल्याला अनेक वचन म्हणायचंय. You can draw beautiful pictures. Can घेतला. आता कॅनच्या ऐवजी एबल टू घेऊन कसं करणार आपण? यू आर घ्यावा लागेल वर्तमान काळ दाखवायला. You are able to draw beautiful pictures. You are able to draw beautiful pictures. You are able to draw हे मुख्य क्रियापद, ब्युटिफुल पिक्चर्स हे आपलं कर्म झालं इथे, म्हणजेच ऑब्जेक्ट झाला. पिक्चर्स आपण अनेक वचन घेतोय कारण आपल्या मराठी वाक्यात आपण चित्र अनेक वचनी घेतलंय. You can draw beautiful pictures. पुढची वाक्यरचना घेतली आपण able to. You are able to draw beautiful pictures. Can वाला पहिलं झालं, एबल टू वाला दुसरं झालं. पाहूया तिसरं वाक्य, पाचवं वाक्य. त्यांना सतार वाजवता येते. त्यांना सतार वाजवता येते. कर्ता झाला त्यांना, अनेक वचनी दे. दे वाजवता येते, वाजवणं शक्य आहे, वाजवता वाजवू शकतात ते, त्यांना वाजवणं जमतं, अशा अर्थी can, they can. आता सतार याला इंग्लिश शब्द सिटार, सिटार म्हणतात इंग्लिशमध्ये. आणि एखादं वाद्य वाजवणं याला क्रियापद म्हणून प्ले घेतो आपण, म्हणून you can sorry they can play sitar. They हा आपला कर्ता झाला, Can हे आपलं ऑक्झिलिअरी वर्ब, मॉडल वर्ब म्हणजे सहाय्यकारी क्रियापद झालं. प्ले मुख्य क्रियापद, सितार हे आपलं कर्म. You can play sitar. तुम्ही, यू नाही, sorry, me I am very sorry, they can play sitar. त्यांना सितार वाजवता येते. काय घेतला आपण? कॅन घेतला. आता या कॅनच्या ऐवजी परत एकदा एबल टू हे घेऊन आपण वाक्यरचना बनवूया. दे कर्ता तर तोच घेणार. वर्तमान काळ दाखवायला they are able to play sitar असं आपलं वाक्य तयार होईल. दे हा आपला कर्ता, आर हा आपण वर्तमान काळ दाखवायला घेतलेलं क्रियापद, they are able to ही आपली रचना म्हणून घेतलं आपण, प्ले हे आपलं मुख्य क्रियापद आहे, वाजवणं वाद्य या अर्थी, आणि सितार हे आपलं ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म आहे. They are able to play sitar. आता एकदा वाक्य वाचते आणि अजून एक महत्वाची गोष्ट सांगते, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महत्वाची गोष्ट आहे. सगळ्यात पहिलं वाक्य आपण मराठीत वाचलेलं, मी गाडी चालवू शकते किंवा शकतो. इंग्लिश आपण दोन केली. I can drive a car. I घेतला सब्जेक्ट, can क्षमता दाखवणारं सहाय्यकारी क्रियापद घेतलं, ड्राईव्ह हे आपलं मुख्य क्रियापद, अ कार आपलं ऑब्जेक्ट. आता जेव्हा एबल टू ही वाक्यरचना घ्यायची आहे त्यावेळेला वर्तमान काळ असेल तर आय म्हटल्यावर ॲम घ्यावा लागतो तिथे. I am, त्याच्या पुढे एबल टू घ्यायचं हा शब्द, ड्राईव्ह हे मुख्य क्रियापद त्यानंतर घ्यायचं आणि a car, I am able to drive a car. अर्थ सेम, क्षमता दाखवणारे दोन्ही शब्द कॅन आणि एबल टू. सेकंड, तो स्वयंपाक करू शकतो. He can cook. कर्ता घेतला, कॅन घेतलं आणि कुक मुख्य क्रियापद घेतलं. He can cook. Able to घेताना ही घेतला कर्ता, वर्तमान काळ आहे, वाक्य वर्तमान काळात आहे ते दाखवण्यासाठी ही शी इटला is, is घेऊन मग एबल टू आणि मग मुख्य क्रियापद. He is able to cook. तिसरं वाक्य, तिला नदीत पोहता येतं. She can swim in a river. Can घेतलं आणि स्विम मुख्य क्रियापद घेतलं. एबल टू घेताना परत वर्तमान काळ दाखवण्यासाठी शी is, is घ्यावा लागतो वर्तमान काळी. एबल टू पुढे स्विम मुख्य क्रियापद, त्यानंतर इन अ रिव्हर ही पुढची आणखीन गोष्ट. She is able to swim in a river. Number फोर्थचं वाक्य, तुला सुंदर चित्र काढता येतात. You can draw beautiful pictures. Can घेतला, ड्रॉ हे मुख्य क्रियापद घेतलं. एबल टू घेताना यू वर्तमान काळ दाखवायला you are, they are, we are, you are म्हणून यू आर, मग एबल टू, मग ड्रॉ हे मुख्य क्रियापद, ब्युटिफुल पिक्चर्स त्याच्या पुढे. You are able to draw beautiful pictures. आणि नंबर फाईव्हचं सेंटेन्स, त्यांना सतार वाजवता येते. They can play sitar. Can घेतला आणि मुख्य क्रियापद घेतलं प्ले.
आता एबल टू घेताना परत दे वर्तमानकाळी वाक्य आहे म्हणून आर, they are घ्यावा लागतो वर्तमान काळ असताना. पुढे एबल टू आणि पुढे मुख्य क्रियापद प्ले, मग sitar. They are able to play sitar. अशी वाक्य कॅन किंवा एबल टू दोन्ही क्षमता आपल्याला दाखवतात. अशा पद्धतीने त्यांची रचना करायची. आज वर्तमानकाळी बघितली आहे. असेच व्हिडिओज पाहत राहा. वेगवेगळे काळ, वेगवेगळ्या रचना, सगळं काही मी घेत असते. माझं चॅनल सबस्क्राईब करायला नका विसरू आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सुद्धा करा. Thank you very much. Bye.